हाय, नमस्कार, स्वागत आहे परत आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर आज ना स्वामींचं गुरुवारचं उद्यापन आहे. तर बघा, झाली पूजा आणि चालली तयारी. अजून रांगोळ काढायची राहिली. तर हा फोटो काल सुनीताने घेतला आहे. तर मग त्यांची पण पूजा बघा किती हे लागतं आणि मस्तपैकी पूजा झाली. तर पूजेला काय म्हणले, इथे गणपती बाप्पा आणि आज चालले बघा आता हे सजवायचं काम. अजून रांगोळ काढायची राहिली. अशी साधी साधी पूजा, पण आज उद्यापन आहे. तर चला म्हणलं हे करावं. देवपूजा झाली मस्त. हे इकडे देवाला पण फुलं बघा मस्त. आणि तिथला फोटो काढला की असं वेगळंच वाटतं. तर आज ना पोळ्याचा स्वयंपाक, उद्यापनाला बनवणार आहे पोळ्या मी. आणि बघा फुलं पडल्यात कसे, कोणी आंघोळ करतंय, कोणी काही करतंय मस्तपैकी. आणि इथं हळदीचं लेपन दिलं, त्याच्यावर फुलं कसे ठेवले इथं. इथं पण रांगोळ काढायची अजून चालली गडबड गडबड. भांड्याचा पाळा, अजून डाळ शिजायला टाकली ह्याच्यात. तर डाळ शिजली असं नका. आणि हां, डाळ शिजली मस्त. डाळ बघितली का शिजली, एवढी वाफ त्याच्यात राहू देऊ, म्हणजे मग पुरण करायला हे आंब्याचे पानं आणले तर. आणि प्रसाद ठेवायचा, फळं ठेवलेत अशी. तर चाललंय, चला आता स्वयंपाक झाल्यावर दाखवू काय. तर चालल्यात बघा पोळ्या आपल्या. बघा पोळ्या आहेत पुरणाच्या. पुरण बहीण लाटी ती सुनीता. आणि तर बघा भात आणि आमटी, कटाची आमटी आणि त्या पातेल्यामध्ये गुळवणी. तर आता पोळी बघा. पुरणाच्या पोळीचं जीवन वाढीन तुला स्वामी राया. तर मी असंच गाणं म्हणले बरं का, त्यात काही हे नाही. पण स्वामीचं उद्यापन होतं, तर छान उद्यापन झालं. एवढी छान सेवा खरंच सगळ्यांनी करावा, मला तर असं वाटतं सगळ्यांनी. आणि तुमच्या फोटोचं उद्यापन झालं ते स्वामीचं. आणि स्वामींच्या पुढं नैवेद्य पण दाखवला मस्तपैकी. तर असं चाललंय.
आपलं इकडंच उद्यापन झालं मस्त.
उद्यापन झालं हा बघ.
तरी कवा झालं असतं.
ती एक देवाची हे असती. एवढी स्वामीची आघात लीला आहे, खरंच एवढी लीला आहे, एवढा चमत्कार आहे. खास करून आमच्या पैशाला पैशाच्यासाठी लई चाललं होतं. च्या अगं एक वर्षभर पैशाला पैसाच नाही लागला, पैशाला पैसाच. आता बघ जसं 2-3 महिने झाले जसं करते ना तसं घरातला पैसा ठरला नाही. नाही तर प्रत्येक महिन्याला कुणाकोणतरी 1000 2000 1000 2000 1000 2000 पगार होस तर घ्यावंच लागायचे उसनं. खोटं बोलत नाही आज स्वामीचा गुरुवार आहे. पण जसे स्वामीचे गुरुवार धरायला लागले तसे मला म्हणजे लय म्हणजे लय अनुभव आला. तर खरंच तुम्ही पण आहे ना, हे नाही सांगत तर मी जेवणाला काय बनवले बघा, गुळणी, दूध, आमटी, पापड, कुरडई आणि कांदा भजे. स्वामींना आवडते तर कांदा भजे आणि ते हे पंचामृत. तर अशी सेवा अशी पूजा मांडली आणि आजचं उद्यापन आता जेवू घालायचे माणसं. तर चालला आहे आमचा बहिणी बहिणीचा स्वयंपाक. एवढा स्वयंपाक केला आहे. आपले सगळे जवळचे जवळचे जेवढे आहेत तेवढे जेवू घालायचे. जवळचे कुणी कुणी असो, जेवढ्यांना हे होईन तेवढ्यांना प्रसाद. डाळ टाकली होती 1 किलो. तर मस्त उद्यापन झालं माझं गुरुवारचं. आणि बघा स्वामींची फोटो मूर्ती किती छान वाटते, मस्त वाटते. अगरबत्ती ते असल्यावर किती भारी वाटतं ना घरात असं प्रसन्न. तिथं पण त्या देवांना नैवेद्य दाखवला आहे. आणि चालल्या दादा पोळ्या. तर बघा आमच्या पोळ्या बहिणी बहिणीच्या. चांगलं लावायचं तेल, पच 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 पच. पोळीला तेल चांगलं असलं ना की हे होत आहे की नाही. बघू तिकड मी लावते ते पोळी तेल ते मस्त लावलं की मस्त होती. तर बघा अशी पोळी छान झालं उद्या पण आज सुट्टी घेतली. म्हणलं जाऊ तिथून येऊन झालंच नसतं, 4 वाजता यायचं नाही. आता ती पण आली होती पोराला न्यायला, सुट्ट्या लागल्यात तर काल झाली यात्रा. म्हणलं जाऊ दे तू आल्यावर यात्रा करू. यात्रा झाली आणि सकाळपासून स्वयंपाकाचं चाललं आहे. तर आता स्वयंपाक आवरत आला, म्हणजे पोळ्या झाल्या. बघा पोळी कुठं टाकीत होती मी. आणि आता जेवायला देणार माणसाला. इकडलं आवरलं आहे असं. आणि बाहेर पण स्वामींची रांगोळ मस्त काढलेली आहे, छान वाटतं खरंच खरंच खरंच. स्वामी सेवा करा. स्वामी सेवा केल्यावर कळतं काय अनुभव येतो आणि खरंच अनुभव येतो का हे मग कळतं. आता एवढ्या उंड्याच्या करायच्या, मग बाकीच्या मग बघू.
हां, पुन्हा लागण अशा तिंबू. मग एक एकीकडं तिंबील आणि एकीकडं केलं तरी होतंय मग. असं करू. येते नाशे येते नाशे मग गरम गरम बी होत्यांना. लय करून ठेवल्या मग शिळ्या बी पडत येतात. मग ते शिळ्या नाही खात कुणी. एवढा उंडा, एवढ्या उंड्याच्या अजून एवढ्या करायच्या.
25 चपात्या.
हां, 25-30 जेवढे होईन तेवढे होईन, जेवढे जेवते तेवढे जेवते. आणि देवाचं केल्यावर कुठं कमी नाही पडत, कवाच कमी नाही पडत. इच्छा होती माझी पोळ्याची, स्वामीला पोळी पण आवडतील तर तुपा पोळ्याच्या मस्त. तर चाललाय असा स्वयंपाक. तुमचा झाला का स्वयंपाक, जेवण? मस्त पोळ्या फुगल्या बघा, गहू असे मस्त येतं, गहू पुरण सगळं छान झाले. पुरण पण एकदम मस्त झाले. कोणाचा विश्वास बसत नाही, कोणाचा बसतो, कोणाचा हे नाही, पण मनातून भाव असला ना की सगळं अशक्य ते शक्य होतं. ते स्वामी म्हणतात ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी. तसंच काही गोष्टी माझ्या खरंच शक्य केल्यात. आणि आता एक संकल्पयुक्त हे गुरुवार होते माझे. इथून पुढचे पण गुरुवार चालूच राहणार आहेत, नाही सोडणार मी. सदैव स्वामीने फक्त पाठीशी राहावा आणि राहणार. तर खरंच कोणालाच लई अडचण असली, लई वाटलं नाही तर नक्की स्वामी सेवा करा. स्वामी सेवा केल्यावर तुम्हाला अनुभव कळेल की खरंच सांगत होते स्वामी सेवा करा म्हणून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.